आज अंगाई झाले अबोल.
Thank you.
He has been my backbone and he has been always there with me. All my films, he has been the DOP.
सुंदर कोकण दर्शन, कोकणचं अतिशय नयनरम्य दर्शन आम्हाला घडलं.
Yes, yes.
खूप छान, खूप छान. खूप.
अब हम सुनाएंगे आपको. सर्वप्रथम कंचनजी आणि वैशालीजी, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि मी एक सांगू इच्छितो, अप्रतिम पिक्चर आहे, अप्रतिम मूवी आहे. एकही सेकंद इथे तिथे लक्ष गेलं नाही, हेच या चित्रपटासाठी सर्टिफिकेट आहे. आणि फर्स्ट टाइम कंचनजीने हिंमत केली आणि वैशालीजींनी की सुदेश भोसलेला सुदेश भोसलेच्या आवाजात गावलं. आणि मी गाता गाता रेकॉर्डिंग करताना असंही घडलं की वैशालीजींनी खूप दम दिला, कारण मी पिल्लू चुकले, पिल्लू चुकले आणि दुसरी लाईन यायची हेमंत कुमारच्या आवाजात, हे पिल्लू चुकले चुकले झाली हो पिल्लू चुकले हो मागे, म्हणजे असे बरेच आवाज निघत होते. पण सिरियसली खूप thank you, God bless you. आणि कर्ज माझ्याबरोबर माझ्या खांद्यावर नेहमी राहील. तुमचा चेक मी कधी नाही घेणार.
Thank you so much. Thank you so much.
Thank you, God bless you.
Just two words from
आणि सर्वांना thank you. आणि कंचनजींचं आमचं फार जुनं नातं आहे. आम्ही एकाच शाळेत नव्हतो, पण ह्या गोरेगावच्या, त्यामुळे आमचं Goregaon आहे.
But we were from Goregaon. We are from Goregaon.
आणि thanks for the support आणि मनापासून thank you. Vaishaliji, over to you, over and out.
मी सगळ्यात आधी कांचनजींना thank you म्हणेन. त्यांनी माझ्यावर हा दुसऱ्यांदा विश्वास ठेवलेला आहे आणि इतका गंभीर विषय, आशयघन काय जेव्हा स्क्रिप्ट समोर येतं तेव्हा माझ्यासारख्या नवख्या संगीतकाराला निवडणं ही एक मोठी धीराची गोष्ट होती. पण एक आनंद असा आहे की मी स्त्री संगीतकार आणि त्या स्त्री दिग्दर्शिका, हे कॉम्बिनेशन मला असं वाटतं की आमचं छान जमलंय. आणि तुम्हा सर्वांची, मीडिया आणि आमचे सर्व दर्शक श्रोते यांनी आत्तापर्यंत दाखवलेला विश्वास आणि प्रेम यामुळे हेही धारिष्ट्य करणं शक्य झालं. आणि चार चांद लावणं म्हणतात ते काय असतं ते सुदेशजींना ऐका मग कळेल. मी आता सुदेशजींना त्यांच्या आवाजात गायची विनंती करणार आहे, हा चान्स मी नाही सोडणार आहे.
लिरिक्स काय?
तुमचा अंतरा.
माझं. दैव रुसले, दैव रुसले, फसले, आले निर्माल्य ओंजळी, खेळी जीव घेणी करून गेली आयुष्याची होळी. जन्मा घातले विखार वादळ पिसाळ, दाही दिशान सैर भैर नाव. सोक साहा गुंतलेला जीव, सोसन घाव,
क्या बात,
सोसन घाव. आज अंगाई झाली अबोल, नाती ऋत नाती रुजली नाहीत खोल. आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल.
क्या बात है, क्या बात है.
नाही नाही, काय बोलू.
सुकन्याचे तर डोळे कायम पाणावतात. या चित्रपटात सुकन्याने एकदा पण ग्लिसरीन वापरलेलं नाहीये. It's all natural. नळाला पाणी येणार नाही पण डोळ्याला पाणी कायम होतं.
प्रेक्षकांना पण रडवलं मॅम.
येस.
काही नाही, खूप छान वाटलं आज तुमच्या सगळ्यांचा प्रतिसाद बघून, प्रोत्साहन बघून. आणि असंच प्रोत्साहन आम्हाला देत राहा. चित्रपटगृहात जाऊनच चित्रपट बघा, कारण हा आपल्यासाठी बनवलेला असतो. 3 तास या खोलीत आपण असतो आणि आमचा चित्रपट तुमचा होण्यासाठी ते गरजेचं असतं, तेव्हाच तो आपला चित्रपट होतो. त्यामुळे चित्रपटगृहात या आणि बघा, आणि तरच तुम्हाला या गाण्याची मजा घेता येईल.
जशी आता तुम्ही सगळ्यांनीच घेतली, सगळ्यांना ते गाणं भावलं असेल, मनाशी कुठेतरी रुंजी घालत असेल मनात, ते तुम्हाला इथेच तो अनुभव येऊ शकतो, तुम्हाला तुमच्या टीव्हीवर येणार नाही. त्यामुळे जरूर या. आणि जसं कांचनताईंनी मगात पण सांगितलं तसंच मी पुन्हा एकदा सांगते, तुमच्या प्रत्येकाच्या सोशल मीडियावर हे येऊ दे. आम्हाला सगळ्यांना तुम्ही कोलॅब करा, टॅग करा, म्हणजे ते आमच्या हँडलवरनं सुद्धा जाईल आणि सगळ्यांपर्यंत पोहोचेल. कारण आपल्याकडे तेवढीच एखादा ताकद उरलेली आहे, म्हणजे मग आपल्याला मल्टिप्लेक्सकडे मागावं लागणार नाही थिएटर. आणि सिटी लाईटमध्ये तर आमचा आधीचा चित्रपट एक खूप चाललाय, तसाच हाही चालेल याची मला खात्री आहे.
Thank you.
तर तुम्ही सगळ्यांनी तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना जरूर सांगा आणि ह्या चित्रपटाला या. आणि पुन्हा असं कुठेही घडू नये याची सगळ्यांनीच काळजी घेऊया.
धन्यवाद. हे आई वडिलांचं ऋण हे किती मोठं असतं, आपण 7 जन्म घेतले तरी फेडू शकत नाही. कुठल्याही आईची अंगाई ही अबोल होऊ देऊ नये आणि होऊ देऊ नका हे सांगण्याकरता आणि कुठल्याही जन्मदात्या पितावर, त्याच्या वर्मावर किंवा त्याच्या हृदयात असा घाव कुणीही करता कामा नये ह्या उद्देशानं या चित्रपटाची निर्मिती केली कांचन अधिकारींनी. आणि हे ऋण जे आहे ते प्रत्येकाला कळायला हवं. आणि आत्ताच्या पिढीमध्ये आपण बघतो सर्रास सगळीकडे न्यूज वाचतो, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आपल्याला कळतं, भावना कुठेतरी संपल्या, शुष्क झाल्या. कारण आपली संस्कृती तशी नाही, तर संबंध तसेच राहावेत. आई वडील हे आपल्यासाठी कष्ट करतात, खूप मोठं करतात, शिकवतात, सगळं करतात आणि त्याच आई वडिलांची प्रतारणा करणारी मुलंही आपल्याला आपल्या समाजात मिळतात. आई वडिलांचे अंत्यसंस्कार करायला वेळ नाही अशी सांगणारी सुशिक्षित मुलं सुद्धा मी माझ्या डोळ्यानं बघितले. ते शिक्षण चुलीत घालायला हवं आणि समाजात अंजन घालण्याकरता हा चित्रपट कांचन अधिकारींनी बनवलाय. तिलाही खूप खूप शुभकामना. आणि खूप छान गाणं एकच आहे ते आम्हाला आज ऐकायला मिळालं नाही, पण सुदेश भोसलेजींनी खूप अद्भुत गायलंय. वैशालीनी तर चार चांद लावलेत, म्युझिक पण, गीतकार पण, आणि तिने अप्रतिम ह्या दोघांनी इतकं सुंदर गीत गायलंय की त्याच्यातनं त्या भावना काय आहेत त्याही खूप खोलवर कळतात. धन्यवाद. धन्यवाद.
आणि आजच्या कार्यक्रमाची सांगता वैशालीनी गाऊन करावी.
या बुकेत मला.
त्याआधी मी एक गोष्ट सांगू इच्छितो. एका ह्या सिनेमाच्या माध्यमातून सगळ्या मुलांना मी एक सांगू इच्छितो. ती गोष्ट अशी आहे की आपण कितीही मोठे झालो, आपण कितीही श्रीमंत झालो, तरी आई वडील आपल्यासोबत येत असतात प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक तुमचा हट्ट पुरवत असतात. तेव्हा आई वडील आपल्यासोबत राहत नसतात, तर आपणच त्यांच्यासोबत राहत असतो. ही एक गोष्ट जर का लक्षात ठेवली तरी खूप आहे. Thank you, thank you.
आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल. आज अंगाई झाली अबोल, नाती रुजली नाहीत खोल. चिवकाऊचे घरटे करून एकटे, जन्म ऋणाचा वाढला गाढवा. सोडवू कसा हा गुंतलेला जीव, सोसना घाव, सोसना घाव. पिल्लू चुकले, पिल्लू चुकले, भुलले, विकले हो माय माश, झाली बळजड उमगेना कुणाचा हा दोष. मन मोडून तोडून होऊन पसार, गेला घेऊन काळजाचा धाव. सोडवू कसा हा गुंतलेला जीव.
सोसन घाव, सोसन घाव, सोसन घाव, सोसन.
काय जिवंत केलंय पिक्चर या दोघांनी, लिटरली जिवंत केलंय अक्षरशः. Thank you so much.